जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आत्ता पण आपल्या यशस्वी शेळीपालन या सदरामध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या. कोणी शेळीपालन करू नये, कोण कोण करू शकतं, एखादा शेळीपालन बंद पडत असेल तर त्यांनी काय करावं, आपल्या इथं फार्मर आले, मित्र आले तर त्यांचे आपण शंका निरसन केले. जर कोणी आपल्या मित्रांनी या अगोदरचे आपले व्हिडिओ पाहिले नसतील यशस्वी शेळीपालन या सदरामधले, तर माझी विनंती आहे त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन यशस्वी शेळीपालन या प्लेलिस्टमध्ये सर्व व्हिडिओ आहेत ते पाहून घ्यावेत. त्यामुळे आपल्याला सुरुवातीपासून शेळीपालनाबद्दल सर्व काही आयडिया येऊन जाईल. तसंच मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक देत आहे, तुम्ही तिथंसुद्धा जाऊन पाहू शकता. आता याच्या पुढच्या भागात आपण ज्यावेळेला प्रत्यक्ष शेळीपालनाला सुरुवात करणार आहे तेव्हा कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे ह्या गोष्टी पाहायच्या आहेत. पण त्यापूर्वी मला अजून एक गोष्ट महत्त्वाची वाटली, कारण इथून पुढं आपण जे बोलणार आहोत ते पूर्णपणे बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त या प्रकारांच्यावर बोलणार आहोत. मग त्याच्या पहिला आपण शेळीपालनात कोणते कोणते मुख्य प्रकार आहेत त्याच्यावर ते पाहावं, हे गोष्ट मला महत्त्वाची वाटली. त्यामुळे आजचा व्हिडिओ आपण ते तीन प्रकार पाहणार आहोत शेळीपालनमधले, ज्या तीन प्रकारात आपण शेळीपालन करू शकतो. मग त्यातले कुठले कुठले तीन प्रकार आहेत, तर पहिला आहे फिरस्ती शेळीपालन, दुसरा आहे बंदिस्त शेळीपालन आणि तिसरा आहे अर्धबंदिस्त शेळीपालन. मग आता ह्या तिन्ही प्रकारांच्याबद्दल आपण आता सविस्तर माहिती पाहूया. तर आता पहिला प्रकार पाहूया, फिरस्ती शेळीपालन. आता फिरस्ती शेळीपालन म्हणजे काय मित्रांनो, शेळीपालनातला जो प्रकार पारंपरिकरित्या चालत आलेला आहे, पूर्वापार चालत आलेला आहे, आपण लहानपणापासून किंवा आपल्या अगदी आईवडिलांच्यापासून त्यांनीसुद्धा पाहत आले असतील की शेळ्या ह्या कळपाने फिरतात, लांब लांब चरायला जातात, त्यांच्यासोबत एक किंवा दोन व्यक्ती असतात, ते लांबवर जाऊन चरवून येतात, दिवसभर चरत असतात, संध्याकाळी आपल्या गोठ्यामध्ये येऊन बंद होतात. ह्याला म्हणायचं फिरस्ती शेळीपालन. या शेळीपालनाचे फायदे काय आहेत हे पाहूया पहिल्यांदा आपण. तर हा सर्वात उत्तम असा शेळीपालनाचा मार्ग आहे, कारण तो सर्वात जास्त उत्पन्न देऊन जातो आपल्याला. कारण ह्या शेळीपालनामध्ये खाद्यावरचा खर्च, चाऱ्यावरचा खर्च जवळपास कन शून्यच्या आसपास असतो. कारण दिवसभर शेळ्या ह्या बाहेर फिरून बाहेरच्या वातावरणात त्यांना उपलब्ध होणारे चारे खाऊन त्या आपलं गुजराण करत असतात. संध्याकाळी फक्त गोठ्यात आल्यानंतर त्यांना एक वेळ खुराक दिला जातो किंवा सकाळी बाहेर पडताना एक वेळ दिला जातो. एक वेळ खुराक देऊन बाकी सर्व दिवसभर त्यांना बाहेरचा चारा खायला मिळत असतो. आणि बाहेरचा चारा खाल्ल्यामुळं, दिवसभर बाहेर फिरून आल्यामुळं ह्या शेळ्या काटकसुद्धा असतात, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते आणि त्यांना निसर्गातून वेगवेगळ्या प्रकारचा चारा उपलब्ध होत असल्यामुळे त्यांना जवळपास सर्व अन्नघटक जे खनिज, व्हिटॅमिन, मिनरल जे काही सर्व गोष्टी ग गरजेच्या आहेत त्या सर्व मिळत असतात. त्यामुळं हा एक उत्तम शेळीपालनाचा प्रकार आहे. पण सध्याच्या काळात पाहायला गेलं तर ह्याच्यात काही तोटे पण आहेत. तर ह्याच्यात तोटे काय आहेत, तर सर्वात महत्त्वाचा तोटा, सध्या चराईचं क्षेत्र फार कमी झालेलं आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा अडचण समोर आले असेल किंवा पाहत असाल, आता शेळ्यांचे कळप फारसे फिरताना दिसत नाहीत. का तर चराईचं क्षेत्रच कमी झालं आहे. आता आपली शेतीच कमी झालेली आहे, सध्या चराईचं क्षेत्र कुठं होणार आहे.
सगळीकडं आपल्या बिल्डिंग उभारत आहेत. त्यामुळे शेळ्यांना चरवण्यासाठी अगदी खेडेगावसुद्धा त्यांना जागा फारशी उपलब्ध होत नाहीत. त्यामुळं हा शेळीपालन आता या प्रकारचं शेळीपालन आता कमी होत चाललेलं आहे. दुसरा काय नुकसान आहे ह्याच्यात, तर ह्या ह्याच्या शेळीपालनामध्ये बाहेरच्या शेळ्यांचा संपर्क येण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे जर एखाद्या कळपात साथीचे रोग आले तर दुसरा कळप त्याच्याजवळ गेला तर त्यांना सुद्धा ते साथीचे रोग लागण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ह्या प्रकारात साथीचे रोग लवकर फैलावतात. आणि आणखीन एक ह्याचा तोटा म्हणूया किंवा एक थोडीशी गैरसोय म्हणूया की ह्याच्यात एक माणूस पूर्ण दिवसभर, कमीत कमी एक माणूस पूर्ण दिवसभर त्या शेळ्यांच्या बरोबर गुंतून राहतो. तो दुसरीकडे कोणताही काही काम व्यवसाय करू शकत नाही. त्यांना दिवसभर त्या शेळ्यांच्यावर फिरणे, त्यांच्यावर लक्ष ठेवणे, त्यांना संध्याकाळी पुन्हा व्यवस्थित घरात घेऊन येणे हे त्याचं मुख्य काम असतं. त्यामुळे हा एक माणूस त्या शेळ्यांच्याबरोबर कायमस्वरूपी गुंतलेला असतो. आता मित्रांनो, अर्धबंदिस्त हा प्रकार दोन नंबरला पाहूया आपण. अर्धबंदिस्त म्हणजे जवळपास फिरस्ती आणि बंदिस्त यांच्यामधला एक प्रकार आहे आणि हा सुद्धा फार छान आहे. ह्याच्यात काय करतात शक्यतो निम्मा दिवस एक दोन ते चार तास सकाळचे किंवा संध्याकाळचे शेळ्यांना बाहेर चरून आणतात. राहिलेला दिवस ते गोठ्यात असतात. म्हणजे एक वेळचं त्यांचं खाणं हे बाहेर होऊन जातं, एक वेळचं खाणं गोठ्यात होऊन जातं आणि त्यांचा खुराकसुद्धा गोठ्यात होतो. अशा प्रकारे अर्धबंदिस्त चाल हे शेळीपालन चालतं. मग ह्याचेसुद्धा फायदे बंदिस्त प्र फिर फिरस्तीप्रमाणेच आहेत की ह्यांनासुद्धा शेळ्यांना बाहेर चरायला गेल्यामुळे बऱ्यापैकी सर्व अन्नघटक मिळतात, त्याही काटक असतात. त्याच्याप्रमाणे तोटाही आहे की साथीचे रोग ह्यासुद्धा शेळ्यांना लवकर लागू होऊ शकतात किंवा ह्याच्यासुद्धा एक माणूस कमीत कमी अर्धा दिवस तरी गुंतून राहतो. आणि दुसरा एक याच्यातला फायद्याची गोष्ट म्हटली तर फिरस्ती शेळीपालनामध्ये गोठा अतिशय छोटा लागतो, कारण फक्त रात्रीच्या वेळी शेळ्या तिथं राहणार असतात, दिवसभर त्या फिरायला जातात. तसंच अर्धबंदिस्तमध्ये त्यापेक्षा थोडासा मोठा गोठा लागतो, कारण निम्मा वेळ शेळ्या तिथं राहणार असतात, त्यांना फिरायला वगैरे बऱ्यापैकी जागा लागते. पण बंदिस्तपेक्षा थोडासा छोटा गोठा इथं चालू शकतो, तो एक इथं खर्च कमी होतो, तो एक ह्याच्यात फायदा म्हणून आपण पकडू शकतो. आता मित्रांनो पाहूया सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंदिस्त, ज्याच्याबद्दल आपण आपल्या इथून पुढच्या व्हिडिओमध्ये जास्त बोलणार आहोत. बंदिस्त शेळीपालन. बंदिस्त शेळीपालन म्हणजे काय आहे, तर शेळ्यांना एका जागेला दोन्ही टाईमचं खायला देणे, खुराक देणे, त्या तिथंच दिवसभर राहणार, कुठेही बाहेर फिरायला जाणार नाहीत. भले तिथं थोडीफार त्यांना जागा तिथल्या तिथं फिरायला केलेली असेल, पण बाहेर चरायला म्हणून त्या जात नाहीत. त्यांचं खाणं पिणं सर्व जागेवर होतं. याला म्हणायचं बंदिस्त हा प्रकार. सध्याच्या काळात हा फार गरजेचा प्रकार झालेला आहे. चराईचं क्षेत्र कमी झाल्यामुळे सध्या नाईलाजानं का होईना आपल्याला शेळ्यांना बंदिस्त करणं ही गरज झालेली आहे, काळाची गरज आहे ही. त्यामुळे सध्या बंदिस्त शेळीपालन हे पुढे येत आहे आणि बरेच लोक आपले बरेच मित्र हे बंदिस्त शेळीपालनाकडे वळत आहेत. तर ह्याच्यातले काही तोटे पण पाहूया. ह्यामध्ये प्रमुख तोटा म्हणजे तुम्हाला वैरण ही लावावी लागते.
जी फिरस्तीमध्ये तशी वि विशेष आवश्यकता नाही आहे. तुम्ही बाहेरून विशेष त्यांना सगळं चारून आणल्यामुळे विशेष वैरण लावण्याची गरज पडत नाही. आणि अर्धबंदिस्तमध्ये थोडंफार तुम्हाला वैरण लावावे लागते, तर बंदिस्तमध्ये पूर्ण शेळ्यांची वैरणीची व्यवस्था तुम्हालाच करावी लागते. ती सकाळी तोडून आणणे, कुट्टी करणे आणि शेळ्यांना खायला घालणे हे सर्व काम तुम्हाला करायला लागते. इतर दोन प्रकारांशी तुलना केली तर हे थोडं उत्पादन कमी देतं बंदिस्त शेळीपालन. पण ह्याच्यात एक फायदा असा म्हणू शकतो की ह्या प्रकारात साथीचे रोग सहजासहजी होत नाहीत. या प्रकारामध्ये माणूस पूर्ण वेळ गुंतून राहण्याची काय आवश्यकता नाही आहे. शेळ्यांना आपण दोन तीन किंवा फार फार तर काही लोक चार टाईम खायला घालतात, तेवढ्या वेळापुरतं माणूस लागतो. त्यांची साफसफाई करण्यापुरतं एकदा माणूस लागतो. पूर्ण दिवसभर त्यांच्या जवळ माणसाने थांबलंच पाहिजे याची आवश्यकता नाही आहे. म्हणजे एखादा दुसरा व्यवसाय किंवा नोकरी करत करत हे शेळीपालन कुणीही सहजपणे करू शकतं. ह्या शेळीपालनामध्ये थोडा गोठा मोठा बांधावा लागतो, कारण शेळ्या दिवसभर त्याच गोठ्यात राहणार असतात, रात्रंदिवस राहणार असतात. त्यामुळे त्यांना हिंडण्या फिरण्यासाठी व्यवस्थित जागा द्यावी लागते. जर कमी जागेत आपण जास्त शेळ्या ठेवल्या तर त्या आजाराला बळी पडू शकतात. त्यामुळे त्यांना व्यवस्थित त्यांच्या गरजेप्रमाणे चांगली जागा देणे गरजेचे आहे. बंदिस्त शेळीपालनामध्ये अर्धबंदिस्त शेळीपालनाचे आपल्याला फायदे घ्यायचे असतील तर एक गोष्ट आपण करू शकतोय. आता आपण एच एफ गाई किंवा आपल्या देशी गायींच्या बाबतीत एक गोष्ट ऐकून असाल की मुक्त संचार पद्धत, तशीच आपण शेळ्यांच्या बाबतीतही करू शकतो. मुक्त संचार पद्धतीमध्ये काय होतं, एक छोटंसं शेड असतं आणि त्यांना भरपूर मोठी जागा फिरण्यासाठी ठेवलेली असते. म्हणजे एक अर्ध्या गुंठ्यात जर तुमचं शेड होत असेल तर चार ते पाच गुंठे जागा ही फिरण्यासाठी मोकळी ठेवलेली असते आणि या सर्व जागेला कंपाऊंड घातलेलं असतं. त्या जागेमध्ये त्या शेळ्या फिरत असतात, तिथंच त्यांचे खाण्याची व्यवस्था केली असते बॅरेल किंवा पत्र्याच्या गव्हाणी करून, आणि त्याच जागेत त्या फिरून हिंडून फिरून खात असतात. संध्याकाळी त्यांना गोठ्यामध्ये बंद केलं जातं. यामध्ये काय होतं, शेळ्यांना बऱ्यापैकी जागा फिरायला मिळाल्यामुळे त्यांचा व्यायाम होतो चांगला. त्या दिवसभर फिरत असतात, त्यांना पाहिजे त्यावेळी येऊन खातात. व्यायाम झाल्यामुळे खातासुद्धा चांगल्या पद्धतीने, त्यांच्या अंगालासुद्धा चांगलं लागतं, त्यामुळे शेळ्यांच्या तब्येती चांगल्या दिसतात. हा एक फायदा होऊ शकतो. तुम्ही कमी जागेत शेळ्यांना बांधून ठेवण्यापेक्षा त्यांना थोडासा मुक्त संचार पद्धतीमध्ये ठेवलं तर बंदिस्तमध्येही तुम्ही अर्धबंदिस्तचे फायदे मिळवू शकता काही प्रमाणात. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट ह्या गोष्टीत ह्या सगळ्यात लक्षात घ्या की तिन्ही प्रकारमध्ये लसीकरण हे महत्त्वाचं आहे. बरेच लोक जे फिरस्ती करतात ते लसीकरण करत नाहीत, पण आपण कुठ यापैकी कोणताही प्रकार केला तर लसीकरण करणे फार गरजेचं आहे. तुम्ही घरगुती चार पाच शेळ्या सांभाळत असला तर शक्यतो लसीकरण केलं जात नाही. ठीक आहे, मी तिथं मान्य करेन की घरगुती आहेत, इतर कुठल्या संपर्कात येणार नाहीत, पण त्याही केसमध्ये तुम्ही शेळीपालन करत असाल तर तुम्हाला लसीकरण हे करणं गरजेचंच आहे.
हा घरगुती एक आपण चौथा प्रकार पकडू शकतो. घरगुती बरेच लोक काय करतात, एक दोन चार शेळ्या, चार पाच शेळ्या फार फार तर आपल्या परसात किंवा अंगणात सांभाळत असतात. आता हे घरगुती शेळीपालनाचा एक विषय निघाला. हा खरं तर आपल्या महाराष्ट्रात घरोघरी केला जाणारा एक प्रकार आहे. प्रत्येकाच्या घरी खेडेगावात तरी दोन चार फार फार तर पाच शेळ्या आपल्या दारात बांधलेल्या असतात. त्या त्यांना शक्य झालं तर त्या फिरवायला नेतात, नसलं तर शेताकडून येता येता वैरण घेऊन येऊन त्यांच्यासमोर टाकली जाते आणि त्यांना तिथं खायला प्यायला दिलं जातं. संध्याकाळी एखादी त्यांना बंदिस्त जागा केली असते, तिथं रात्री बंद करून ठेवतात. दिवसभर पुन्हा त्या अंगणात बांधलेल्या किंवा मोकळ्या पद्धतीत असतात. हा फा हे जे प्रकार आहे हा फार मोठ्या प्रमाणात करता येत नाही. तिथं फार मोठ्या प्रमाणात शेळ्या नसतात, दोन चार पाच शेळ्या फार फार तर या प्रकारात असतात. आणि हा आपण जे आता तीन प्रकार बघितले याच्यातला सर्वात किफायतशीर प्रकार आहे जे घरगुती शेळीपालन करतात. पण याचं लिमिटेशन एवढंच आहे की याच्यात तुम्ही फार शेळ्या जास्त प्रमाणात करू शकत नाही. तुम्ही बाकीचे व्यवसाय करत आपल्या घरातली कामं बघत बघत अंगणात ह्या शेळ्या सांभाळल्या जातात. मित्रांनो, आता आपण हे सर्व प्रकार बघितले शेळीपालनातले. आता तुम्ही ठरवायचं की तुम्हाला ह्यातला यापैकी कोणता सोयीचा आहे, तुम्ही यापैकी कोणत्या शेळीपालनात उतरणार आहात तो तुम्ही ठरवायचा आहे. आपल्या आजूबाजूची परिस्थिती बघा, वातावरण बघा, चराईचं क्षेत्र किती आहे बघा, तुम्हाला वैरण लावण्यासाठी जागा किती अवेलेबल आहे बघा, गोठा बांधण्यासाठी जागा किती आहे बघा, ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास करा. आणि ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही ठरवा तुम्हाला फिरस्तीमध्ये करायचं आहे, बंदिसमध्ये करायचं आहे, अर्धबंदिसमध्ये करायचं आहे. तुम्हाला मी तिन्हीचे फायदे तोटे सांगितलेले आहेत. तुम्ही ठरवा, जो योग्य प्रकार तुम्हाला वाटतो त्याच्यामध्ये उतरा आणि नक्कीच तुम्ही जेव्हा पूर्णपणे अभ्यास करून या क्षेत्रात उतराल तुम्ही यशस्वी होणार. मित्रांनो, इथून पुढं आता आपण बंदिस्त किंवा अर्धबंदिस्त या प्रकारांच्याबद्दल जास्त बोलणार आहोत. मग ज्या मित्राने आपल्या या दोनपैकी कुठल्या तरी एका प्रकारात उतरण्याचं ठरवलं आहे त्यांनी आपले पुढील व्हिडिओ न चुकता पहा. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ते जे बेल आयकॉन आहे ते दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला आपल्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या इतर मित्रांशी जवळ ते शेअर करा. शेअर केल्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जाईल आणि जे खरंच गरजू लोक आहेत त्यांच्यापाशी हा व्हिडिओ गेल्याने त्यांना याचा फायदा होईल. त्यामुळं मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.